आपण बरेचदा ना एखाद्याकडे पाहतो आणि विचार करतो की त्याचं आयुष्य किती मस्त आहे, किती परिपूर्ण आहे, किती छान आहे. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, तुम्हाला जे दिसतंय ते खरोखरच तसं आहे का? आज आपण याबद्दलच बोलूया. कधी कधी ना एखाद्याच्या चेहऱ्यावरती हास्य असतं, पण आत एक तुटलेलं हृदय असतं. कोणीतरी वरवर आनंद दिसत असतं, पण आतून ते लढत असतात. मी सुमन, आपले विचार आपल्याला घडवतात या विचारांसोबत तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण सोशल मीडियावरती ना सगळ्यांचे फोटोज असे खूप छान छान सुंदर सुंदर बघतो. महागडे कपडे, हसरे चेहरे, त्यांचे गोड गोड शब्द, हे सर्व खरे असायलाच हवे असे नाही. पण त्यामागे किती त्यांना ताण आहे किंवा त्यांची भांडणं किंवा त्यांची झोप किती वाया जाते हे कोणीच पाहत नाही. आणि हीच आपण मोठी चूक करतो. आपण आपल्या वास्तविकतेची तुलना ना इतरांच्या सुंदर सुंदर फोटोज बरोबर, छान छान अशा स्टेटस बरोबर करू लागतो आणि मग तुम्हाला लहान असल्यासारखं वाटतं, कमीपणा वाटायला लागतो, स्वतःला तुम्ही कमी लेखायला लागता. जे दृश्य दिसतंय ती संपूर्ण त्यांची स्टोरी नाही. आज आपण जाणून घेऊया की जे नेहमी दिसत असतं ते तसं नसतं. आपण सर्वजण फक्त इतरांच्या सुंदर सुंदर क्षण पाहत आहोत, कुणाचीही पूर्ण कहाणी नाही बघत. आणि यामुळेच सर्वात मोठे नुकसान आपण करून घेत असतो. आणि ते कोणते आणि कसे काय? आपण स्वतःची तुलना ना त्यांच्याशी करू लागतो आणि हळूहळू आपण स्वतःला आतून कमकुवत समजू लागतो, कमजोर समजू लागतो, वीक समजू लागतो, आपल्या स्वतःला आपण कमी लेखायला लागतो. तुलनेचे विष. तुलना म्हणजे comparison म्हणजे दोन गोष्टींना समान करणे, पण आपण आपल्या वास्तवाला इतरांच्या देखाव्याशी मिसळत आहोत. तुम्ही कधी विचार केला आहे का, कोणीतरी त्यांच्या स्टोरीजमध्ये, स्टेटसमध्ये 10 मिनिटाची पोस्ट करतात, फिरतायत, हसतायत, मजा करतायत, पण ते त्या कथेच्या बाहेर काय जगत आहेत, त्यांचं टेन्शन, त्यांचं एकटेपणा, त्यांचे खोटे नाते, स्वतःला विचारा. तुम्ही जे पाहत आहात ते 100% खरं आहे का? आणि तुम्हाला तुमचे आयुष्य फक्त दिसण्यावरून मोजायचे आहे का? तुलना जर करायची असेल तर फक्त भूतकाळातल्या स्वतःशीच करा, कारण तुम्हीच आहात, तुम्हाला स्वतःला चांगल्या पद्धतीने ओळखू शकता. तुमच्यात तुम्ही किती इम्प्रूव्हमेंट केली आहे हे तुम्हालाच माहिती असू शकतं. जर तुम्हाला तुलनाच करायची असेल तर स्वतःशी करून बघा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःची कहाणी लिहा, दुसऱ्यांची नक्कल करू नका. जगातील सर्वात मोठे स्वातंत्र्य कोणते आहे माहिती आहे? जेव्हा तुम्ही इतरांच्या सावलीत नाही तर स्वतःच्या प्रकाशात जगता. प्रत्येक व्यक्तीना स्वतःची लढाई लढत असतो, स्वतःचे युद्ध जिंकण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही एखाद्याकडे पाहता आणि विचार करता की त्याचे आयुष्य किती खूप सुंदर आहे, परिपूर्ण आहे, छान आहे, तेव्हा स्वतःला एक गोष्ट सांगा, मला त्यांची पूर्ण कहाणी माहिती नाही. आणि मग तुमचे लक्ष जिथे खरोखरच महत्त्वाचे आहे तिथे ठेवा, म्हणजे तुमच्या प्रवासात. जर तुम्हाला वाटत असेल की हा व्हिडिओ तुमच्या हृदयापर्यंत स्पर्शून गेला आहे तर कमेंटमध्ये लिहा, आता मी स्वतःची तुलना स्वतःशीच करील, जगाशी नाही. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे कम्पेअर करतात, तुलना करतात त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर नक्कीच करा. तोपर्यंत लक्षात ठेवा, जे दृश्य दिसत आहे ते जे आहे तेच असेल असं नाही. सत्य हे आहे की तुम्ही आतून कोण आहात, कारण आपला प्रवास आपल्यालाच करायचा असतो. आपले विचार आपल्याला घडवतात. एक नवीन विचार, दररोज एक नवीन पाऊल घेत जा स्वतःसाठी. वास्तवात राहा, स्ट्रॉंग राहा, आत्मविश्वास स्वतःचा नेहमी वाढवत जा.
Bye bye.